तर मित्रांनो, मी आलो विंग फाटीवरती. विंग फाटीवर जाण्यालाच ही अशा अडचण निर्माण झाल्या. पाऊस पडलाय आणि पावसाने हे चालूच आहे. मगाशी पण पाऊस पडला तो रस्ता असा झाला आणि एकच रस्ता आहे. पलीकडे रस्ता जरा बंद केल्यामुळे ह्या रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे मैदान थांबवायचं का काय असं आयोजकांचं म्हणणं आहे. आणि ही पाण्याचा इथं डंपर भरून पुढची वाट करण्यात येणार आहे उद्यापासून आणि पुढील तारीख कळवण्यात येईल. तीन किंवा चार तारखेला होईल, म्हणजे उद्या मुरुम भरून रस्त्याचं काम होणार आहे. पलीकडे रस्ता बंद झाल्यामुळं हा प्रॉब्लेम आलाय आणि इकडून पण हे रस्त्याची अडचण झाली अशी. त्यामुळे म्हटलं व्हिडिओ करून पाठवावा सर्व बैलगाडी मालकांना. इथं कुठणाची गाडी जाणार नाही, म्हणजे बरंच जवळजवळ इथून फाटी एक अर्धा एक किलोमीटर वर आहे आणि सगळ्यांची अडचण आहे. मग हे काम थांबलंय, तो रस्ता पलीकडचा बंद असल्यामुळे पावसानं. या आयोजकांच्या म्हणण्यानुसार आता व्हिडिओ टाकतोय मी. इथेपर्यंत या डांबरीपासून इथनं ज्या अडचण चालू होत्या, मग ते आयोजकांच्या म्हणण्यानुसार व्हिडिओ एक केलेला आहे. आणि हे मैदान उद्याच स्थगित करून तीन किंवा चार तारीख पडेल, मला वाटतं चारच असेल, कारण दोन दिवस हे रस्ता मुरून भरायला लागणार आहे. आणि पलीकडचा रस्ता जो होता तो बंद होता, त्याच्यामुळे ह्या पावसाचे सगळे चिखल झालाय, सगळा चिखल, कुणाची गाडी वगैरे जाणार नाही आणि एक सिंगल रोड असल्यामुळे ही अडचण आहे. पुढे बघू शकताय त्या रस्त्याच्या अडचणी अभावी मैदान स्थगित करून उद्याच्याला मुरुम, उद्या परवा भरून मुरुम परवा दिवशी हा रस्ता होईल आणि मैदान चार तारखेला किंवा तीन तारखेला, चार तारखेलाच होईल मैदान, ह्याची दक्षता घ्यावी. धन्यवाद. हा व्हिडिओ मी करतोय, तुम्हाला दाखवतोय. आणि पावसाचं थोडंसं वातावरण आहेच आत्ता फाटीवरती, हे बघू शकताय तुम्ही. तर पावसाचं बी चालू झालंय आणखीन त्यात लगेच पुढं जायला वाटत नाही. हे बघा पाऊस पण चालू झालाय, त्यात चांगलाच पाऊस आलाय फाटीवर.